विद्येच्या माहेरघरात अर्थात पुण्यात Bogus Medical College सुरू असल्याचा प्रकार उघडकीस आला. राज्य शासनाच्या आयुष विभागानं आता हे Bogus Medical College सील केलंय. संचालकावर हवेली पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. ऑरेकल इन्स्टिट्यूट असं या बोगस मेडिकल कॉलेजचं नाव आहे. नॅचरोपॅथीच्या नावाखाली सुनील चव्हाण नावाच्या व्यक्तीने हे Bogus Medical College सुरू केलं आणि या ठिकाणी संस्था चालकांनी लाखो रुपये फी उकळून विद्यार्थ्यांना कोट्यवधी रुपयांना गंडा घातल्याची बाब समोर आली आहे. त्यामुळे डॉक्टर बनण्याचं स्वप्न बाळगून असलेल्या शेकडो विद्यार्थ्यांचं भवितव्य टांगणीला लागलंय. तर बोगस मेडिकल कॉलेजच्या नावाखाली कशी लूट सुरू होती पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. पुण्याजवळ डोणजे गावात सुरू होती ऑरेकल इन्स्टिट्यूट. सुनील चव्हाणनं सुरू केलं Bogus Medical College. नॅचरोपॅथी डॉक्टर बनवण्याचं स्वप्न दाखवून प्रवेश घेण्यात येत होते. मेडिकल प्रवेशासाठी ना परीक्षा ना कोणतेही निकष लावण्यात आले होते. कुठल्याही शाखेतून 12वी उत्तीर्ण झालेल्यांना प्रवेश देण्यात आला. विद्यार्थ्यांकडून 5 ते 12 लाख रुपये फी उकळण्यात आली. नॅचरोपॅथी अभ्यासक्रमाला शासकीय मान्यताही नव्हती. आयुष विभागाकडून Bogus Medical College सील करण्यात आले.
जे सुनील चव्हाण म्हणून आहेत ते डॉक्टर वगैरे म्हणवतात. तिथं गेल्यानंतर जसं MCIच्या क्रायटेरियानुसार आम्ही त्यांना विचारणा केली की तुमच्या ह्या संस्थेला म्हणजे CCM किंवा MCMची मान्यता आहे का, त्याचं रजिस्ट्रेशन नोंदणी असते ना सगळ्या संस्थेची वगैरे, सगळं पाहणी केलं आणि सगळे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी मागवले, पण आम्हाला जे अपेक्षित होते ते त्यांनी न देता दुसरेच काहीतरी दिले.
चौकशी केल्यावर कळलं ते कॉलेजला कशाची मान्यता नाही आहे. ही डिग्री आपण घेतोय ती पण फ्रॉड आहे. आमचे गेलेले पैसे, झालेलं नुकसान याची तर भरपाई मिळावी आम्हाला.
त्या संस्थेतनं म्हणजे ओरॅकल नॅचरोपॅथी इन्स्टिट्यूट आणि हिम्स मेडिकल अकॅडमी या संस्थेतनं 2100 मुलांना डिग्री दिली गेली आहे असं त्यांच्या वेबसाईटवरती दाखवलं गेलं आहे. मग MUHSकडनं आम्ही मागवून घेतलं सगळं माहिती अधिकारामध्ये, तर MUHSने लिहून दिलं की यामध्ये कुठेही म्हणजे हे सर्व इलिगल आहे आणि यांना कोणतीही मान्यता maharashtra आरोग्य विज्ञान विद्यापीठाकडनं दिली गेलेली नाही आहे.
Zee 24 taas.